ब्रह्मलीन सद्गुरू गंगागिरीजी महाराज, महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज या दैवतांना प्रथमतः त्या ठिकाणी अभिवादन करतो. व्हिलन किलर नावाचा एक कवी होऊन गेला आहे आणि त्या कवीची कविता तुमच्यासमोर मला सांगावीशी वाटते. ज्यावेळेस एक मन दुसऱ्या मनाला जाग करत असतं त्यावेळेस दोन मन जागे होतात. ज्यावेळेस दोन मन तिसऱ्या मनाला जाग करतं त्यावेळेस तीन मन जागे होतात आणि ज्यावेळेस तीन मने जागे होतात त्यावेळेस चौथं मन आपोआप जागं होतं आणि जेव्हा चार मन एकत्र येतात तेव्हा गाव जागं होतं आणि जेव्हा गाव जागं होतं तेव्हा समाज निर्माण होतो आणि जेव्हा समाज निर्माण होतो तेव्हा राष्ट्राची निर्मिती होत असते. तीच निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्याच निर्मितीच्या पार्श्वभूमीवरती आज शिरसगाव पंचक्रोशीतील सर्व शिवभक्तांनी या सर्व चिमुकल्यांना प्रबोधनासाठी हे व्यासपीठ खुलं करून दिलं. छत्रपतींचे विचार त्यांना मांडण्याची संधी दिली, कारण आजच्या काळामध्ये आपल्याला छत्रपतींचे विचार हृदयामध्ये उतरवणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून माझा राजाचं अस्तित्व हे फक्त तीस सेकंदापुरतं मर्यादित ठेवू नका. राजांचा एक तरी विचार आपण आपल्या हृदयामध्ये उतरवला तर आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. काय सांगतो आमचा इतिहास? आमचा इतिहास नेमका कोणी लिहिला? आमचा इतिहास हा कोणी आयऱ्या गायऱ्यांनी किंवा लुंग्या सुंग्यांनी लिहिलेला नाही. आमचा इतिहास हा शायरांच्या डपाने, घोड्याच्या टापाने, तरवारीच्या खनखनाटानं, ढगांच्या गडगडाटानं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, सह्याद्रीच्या मखमालीनं हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिलेला आहे. काय सांगते ही महाराष्ट्राची माती आम्हाला? मराठी मातीतील मराठी रक्ताच्या, मराठी हृदयातील मराठी स्पंदनाच्या या मराठमोळ्या मातीचा लागलेला वसा म्हणजे आमचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. मित्रांनो, जगाच्या पाठीवरती भारत देशासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखे राज्य नाही, ज्ञानोबा तुकोबांसारखे संत नाही आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा या भूतलावरती होणे नाही. झाले रामराज्य आता काय उणे आम्हासी, असा या प्रभू रामचंद्राच्या पावनभूमीत आणि शंभू छत्रपतीच्या पदस्पर्शानं निर्माण झालेल्या या मायभूमीमध्ये ज्या मातेनं स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या अंगाखांद्यावरती लिहिलं या पेललं त्या राजमाता जिजाऊ. ज्या मातेचं स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरवलं, उतरण्यास कायम हात राहिला तर राजे शहाजी आणि ज्या मातेचं स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शंभू छत्रपती. या तीनही महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो.
आजच्या काळामध्ये आपल्याला राजांचे विचार हृदयामध्ये ठेवणं तितकंच महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन लढाया आणि पराक्रम याच्याही व्यतिरिक्त त्या ठिकाणी ते जीवन जगले. त्या जीवनाचं ममत्व आपल्या हृदयामध्ये उतरवणं तितकंच गरजेचं आहे. याचं एक जातीवंत ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर मला मांडावंसं वाटतंय. कर्मवीर भाऊराव पाटील, स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद. ज्या माणसानं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य हाती घेतणारे कर्मवीर भाऊराव पाटील छत्रपती शिवाजी महाराजांकडून कोणता धडा घेतात, कोणता गुण घेतात. ज्यावेळेस ज्ञानदानाचं कार्य करत असताना एका विद्यालयाची स्थापना केली जाते, विद्यालयाचं नाव दिलं जातं छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय. विद्यालयाची उभारणी करत असताना खेडोपाड्यातून, गावोगावातून, उमऱ्या उमऱ्यातून दोन दोन तीन तीन पाच पाच दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास हजार शंभर रुपये गोळा केले जातात आणि ते ज्ञानदानाच्या कार्यासाठी उभारणीसाठी ते लावले जातात. असंच कार्य करत असताना एका व्यापाऱ्याचा कर्मवीर भाऊराव पाटलांना संदेश येतो की कर्मवीर भाऊराव पाटील, तुम्ही जे ज्ञानदानाचं कार्य तुमच्या हाती घेतलेलं आहे त्या कार्यामध्ये माझा देखील खारीचा वाटा म्हणून मला द्यायचा आहे, तुम्ही माझ्यापर्यंत या आणि माझी जी काही देणगी आहे ती तुम्ही घ्यावी. कर्मवीर भाऊराव पाटलांना आनंद होतो. कर्मवीर भाऊराव पाटील तो संदेश घेऊन ते व्यापाऱ्यापर्यंत पोहोचतात. व्यापाऱ्यापर्यंत गेल्यानंतर त्यांचा आदर सन्मान आदरातिथ्य त्या ठिकाणी केलं जातं आणि या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी सांगितल्यानंतर तो व्यापारी त्यांना एक लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी देतो. एक लाख रुपयाचा धनादेश घेतला जातो. कर्मवीर भाऊराव पाटलांना आनंद होतो की खऱ्या अर्थानं माझ्या ज्ञानदानाचं कार्य आता पूर्णत्वास नेण्यास मला त्या ठिकाणी मदत होणार आहे, म्हणून तो एक लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील आपल्या हातामध्ये घेतात आणि परतीच्या प्रवासाला लागतात. मित्रांनो, परतीच्या प्रवासाला लागतात ना लागतात, पुन्हा व्यापाऱ्याचा आवाज येतो आणि तो व्यापारी मित्रांनो काय म्हणतो, कर्मवीर भाऊराव पाटील, ज्ञानदानाच्या कार्यासाठी अजून पैसे लागले तर अजून देईल, परंतु माझी एक अट आहे. अट नेमकी काय असते मित्रांनो? अट अशी असते की ज्या विद्यालयाला तुम्ही दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ते नाव बदला आणि माझ्या बापाचं नाव द्या. एका सेकंदामध्ये त्याच्या थोबाडावरती तो चेक फेकून दिला जातो आणि त्याच ठिकाणी त्याला सांगितलं जातं की बाबा रे, वेळ पडली तर स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, परंतु या छत्रपती शिवाजी महाराजाला विद्यालयात दिलेलं नाव बदलणार नाही. हा महाराष्ट्राचा कर्मवीरराव भाऊराव भाऊराव पाटलांच्या हृदयातील छत्रपती. म्हणून आपल्याला एक हेच कार्य करायचं आहे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तरी गुण आपण आत्मसात जर केला तर या जगाचं कल्याण होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्मितीमध्ये आपलं पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी घातलं ते सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही.